मुळे पाटील हे आपल्या समवेत आहे. कल्याण या ठिकाणी आज जनसेवा पॅनलची जी काय अ, सभा झाली त्यामध्ये विमानचिन्हावर अनेक मान्यवरांनी अ, आवाहन केलं. साहेब, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो आणि पुढील काय म्हणजे आवाहन काय कराल साहेब?
ज्या दिवसापासून जनसेवा पॅनलला विमान हे चिन्ह मिळालेलं आहे तेव्हापासून सर्व मतदारांमध्ये एक अतिशय उत्साह पाहायला मिळतो आणि मला सांगायला एक अभिमान वाटतो की ही जी संस्था एम एस गायकर किंवा इतर अनेक सर्व मान्यवरांनी स्थापन केलेली आहे आणि आज जनसेवा पॅनल हे स्वर्गीय सगाजी वळवे साहेबांबरोबर विचारांच्या आणि चाललेलं आहे. एक आक्षेप घेतला जातो आहे की हे पॅनल संस्थेच्या हिताबद्दल बोलत नाही आहे. मी त्यांना आक्षेप घेणाऱ्यांना सांगू इच्छितो की हे जनसेवा पॅनल हे संस्थेच्या हिताचंच आहे, कारण ह्या सभासदांचं पॅनल आहे, ह्या मतदारांचं पॅनल आहे आणि जे मतदार आणि सभासद जर हिताचं बोलत असतील तर ते संस्थेच्या हिताचंच पॅनल असणार आहे ना. म्हणून ह्या आरोपामध्ये, ह्या आक्षेपामध्ये काहीच तथ्य नाही आहे. आणि ज्यांनी प्रतारणा केलेली आहे ज्यांनी प्रतारणा केलेली आहे त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. मी पुन्हा एकदा सांगतो की आमचे एम एस गायकर जी असतील किंवा इतर सगळे जे संस्थापक सदस्य असेल यांचा विचार म्हणजे सगाजी वळवे साहेबांचा विचार आहे आणि तो विचार हे जनसेवा पॅनल करताय. तर येणाऱ्या सहा तारखेला विमान ह्या चिन्हावरती आपण मत ठप्पा मारून या सगळ्या उमेदवारांना निवडून द्यावं असं जाहीर आवाहन करतोय. आज कल्याणमध्ये एक चांगला प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळाला आणि त्याचबरोबर येणाऱ्या या मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा.
आता उमेदवार जी जी लोखंडे साहेब या ठिकाणी आहेत, काय सांगाल? आज कल्याणमध्ये अ, जनसेवा पॅनलची आपण या ठिकाणी सभासुद्धा झालेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला प्रतिसाद अ, या पॅनलला चांगला भेटत आहे. कांजूर या ठिकाणी सुद्धा कांजूरचे विद्यमान आमदार विक्रोळी मतदारसंघाचे सुनील राऊत साहेब यांनी सुद्धा या जनसेवा म, पॅनलला पाठिंबा दिला आहे. काय सांगाल आणि मतदारांना काय आवाहन कराल साहेब?
मी मतदारांना आव्हान करेल, ह्या निवडणुकीमध्ये अतिशय चुरशीची निवडणूक झालेली आहे आणि जे पॅनल आम्ही उभं केलेले आहे अतिशय उच्च शिक्षित आणि चांगलं पॅनल उभं केलेलं आहे. त्यामुळे संस्थेच्या विकासासाठी आणि भविष्यासाठी संस्थेच्या ज्या ह्या पॅनलला, जनसेवा पॅनलला त्यांचं चिन्ह आहे विमान आणि त्या विमानात टेकअप केलेलं आहे सर्वांनी. त्या सर्व ब उमेदवारांना भरघोस मताने आपण निवडून द्या. कारण आज कल्याणला आम्ही सभा घेतली, खूप चांगल्या पद्धतीने सभा झाली आणि त्या सभेला प्रतिसादही चांगला मिळाला.
आणि आम्ही ग्रामीण भागात फिरताना आणि बऱ्याच ठिकाणी कार्यालयाचे उद्घाटन वगैरे करताना बऱ्याच ठिकाणी असं जाणवलं की ह्या पॅनलला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि तो असाच टेकअप राहो आणि चांगल्या पद्धतीने हे पॅनल विजयी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि उमेदवार सर्व सभासदांना आव्हान करतो की येत्या सहा तारखेला रामनवमीच्या दिवशी प्रभू रामचंद्राची ही जी रामनवमी साजरी होणार आहे त्या दिवशी ही वियाची नांदी तुम्ही सर्वांनी गठीत करा आणि ह्या पॅनलला भरघोस मताने विजयी करा ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचे एक सभासद आहेत, त्यांचं म्हणणं आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. साहेब, आपण या ठिकाणी काय सांगाल की आपण एक सभासद आहात आणि तुम्हाला यशोमंदिर स- पतसंस्थेबाबत काय वाटतंय?
जय शिवराय. या ठिकाणी मी राहुल महादेव उमरे, यशो मंदिर सहकारी पतपेढीचा अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पासूनचा जुना सभासद आहे आणि सन्माननीय स्वर्गीय एस जी हुलवळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी पतसंस्था चाललेली आहे, आम्ही पाहत आहोत की ही पतसंस्था इतकी उत्कृष्ट चाललेली आहे की एकाच्या छोटंसं वृक्ष होतं, त्याचा कधी वटवृक्ष झाला हे कोणालाही कळलं नाही. परंतु वृक्ष होत असताना नेतृत्व महत्त्वाचं असतं आणि त्या नेतृत्वानं इतकी मोठी भरारी घेतलेली आहे आणि ती भरारी घेत असताना सगाजी हुलवळे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम, ही टीम सभासदांच्या भविष्यासाठी काम करते. आणि त्यातून एक मी सभासद म्हणून असं सांगू इच्छितो की भविष्यात सभासदांचा उत्कर्ष करायचा असेल तर जनसेवा पॅनल ह्या पॅनलचा विजय निश्चित आहे. परंतु आम्हाला विजय निश्चित असला तरी आम्हाला येणाऱ्या काळात निवडणुकीचा जो आकडा असतो, उमेदवाराचा विजय आकडा असतो, तो विजय आकडा आर पार करण्यासाठी आम्हाला ही लढाई लढायची आहे. ही लढाई नसून सत्याची लढाई आहे आणि हा सत्याचा विजय निश्चित असतो, परंतु अधिक मोठ्या संख्येने हा विजय मिळवायचा आहे. त्यासाठी आम्ही जनसेवा पॅनल बरोबर आहोत. सभासद निश्चित मतदान करतील आणि त्या सभासदांना आम्ही आवाहन करू की जनसेवा पॅनल हा विजय होणार आहे, परंतु प्रचंड मताने विजय करण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. सर्वांना वेळेवर यावं ही विनंती.
आई, आपल्याकडे या ठिकाणी महिला अ, सभासद देखील आहेत. त्या आज या ठिकाणी कल्याण या ठिकाणी या सभेला उपस्थितसुद्धा अ, त्या ठिकाणी त्यांनी होत्या. मॅडम, काय सांगाल, या जनसेवा पॅनलमध्ये उच्च शिक्षित उमेदवारसुद्धा आहेत की जे क्वालिफाईड आहेत, तर तुम्ही या उमेदवारांबद्दल काय सांगाल आणि काय आवाहन कराल?
नक्कीच, जे क्वालिफाईड उमेदवार आहेत त्यांनी न त्यांच्या त तंत्रज्ञानाचं इतकं छान म हे केलेलं आहे की त्यामुळे जनसेवा प यशोमंदिरचे जे पॅनल आहे तो भरघोस मताने निवडून येईल. कारण आता डिजिटल मीडिया झालेला आहे, लोक जरा पण कष्ट करायला मागत नाही. त्या माध्यमातून का होईल, जनसेवा पॅनल हा घरोघरातच पोहोचला जाईल. आताच आम्ही बसल्या बसल्या काय केलं तर आमच्या स्टोरी बुक जी स्टो फेसबुकला स्टोरी असते ती आम्ही लगेच पोस्ट केली.
हां हां
हे काय झालं, आजचे जे उमेदवार आहेत ज्यांनी टेक्निकल त्या एज्युकेशनचा त्यांनी तिथे वापर केला.
त्यांची
आम्ही पण सभासद आहोत किंवा जे इतर जे आहेत, आज डिजिटल इंडियाचा अस मीडिया असल्यामुळे जनसेवा घरोघरात सगळ्यांच्या तनामनात आणि आताच पोहोचली असणार आहे. ते सहा एप्रिलची आतुरतेने ती वाट बघत असणार आहे. आणि हा जो परिवार आहे तो जनसेवा परिवार म्हणजे य- नुसती पतपेढी नसून यशोमंदिर ही ग- प्रत्येकाच्या मनात रुजलेली जे जे सहकार रत्न आहे त्यांच्यासारखंच होण्याचं एक प्रत्येकजण स्वप्न बघत आहे. मी पण एक महिला असल्यामुळे मी पण त्यांना माझा आदर्श मानला आहे आणि मी पण त्या ठिकाणी कसं सहकार रत्न प्राप्त करेल ह्या उद्देशाने त्या स- यशोमंदिरला खारीचा का होईना वाटा मी माझा देण्याचा प्रयत्न करणार आहे.
मॅडम, सहा तारखेला अ, मतदार अ, या ठिकाणी वोटिंग आहे, तर तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदार मतदार मायबापांना आव्हान करते की आपल्या आज बघा अ, जी ब- आहेत आपण अ, सहकारी बँकेत ठेवतो, आपली कष्टाचे पैसे असतात, हा कोणीतरी पळून घेऊन गेलेला असतो. पण यशो मंदिरमध्ये तसं नाही. एका दादाचं मी उदाहरण ऐकलंय, अ, त्यांच्या वडिलांनी शेअर्स विकत घेतलेले, नंतर त्यांच्यानंतर व आईने पण त्याची जोपासना केली, नंतर ते पण मु- मुलं पण बघत, म्हणजे त्या पतसंस्थेवर एवढा विश्वास आहे की त्यांना त्याच्यावर विश्वास आहे की तिथून ती आपली कष्टाचा जो वाटा आहे तो कुठूनच जा कुठेच जाणार नाही. म्हणून मतदार राजांना, या मायबापांना मी आव्हान करते की आपला कष्टाचा जो घामाचा पैसा आहे तो यशोमंदिर सहकारी म- अ, संस्थेमध्येच आणि जनसेवा पॅनलला तुम्ही भरघोस मताने निवडून द्या. आणि त्यांचं
मॅडम, तुमच्या एरियाचा आणि तुमचा एक ना नाम उल्लेख करा मॅडम.
माझ्या एरियाचं नाव कोळशेवाडी आहे आणि तिथे नाक्यावर आमची यशोमंदिर बँक आहे.
अच्छा, ओके ओके ठीक आहे ठीक आहे. चंद्रकांत सावंत साहेब आहे, त्यांनासुद्धा सहकार क्षेत्रातला खूप मोठा अनुभव आहे. सामाजिक संस्थांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि बेस्टमध्ये ते सेवानिवृत्त झालेले आहेत. सावंत साहेब, काय सांगाल? या ठिकाणी जनसेवा पॅनलच्या माध्यमातून यशोमंदिरची निवडणूक लागलेली आहे आणि विमानचिन्ह मिळालेलं आहे आणि आपला रणधुमाळा या ठिकाणी सुरू आहे, तुम्ही काय सांगाल?
आज अ, कल्याण पश्चिममध्ये यशोमंदिर सहकारी पतसंस्था दोन हजार पंचवीस आणि दोन हजार तीस दोन हजार तीस या कालावधीमध्ये हे संचालक मंडळांची आज या ठिकाणी सभा आयोजित केली होती. आज असं दिसून येत आहे का जनसेवा पॅनलला विमान हे चिन्ह मिळालेले आहे आणि ज्या पद्धतीने विमान भरारी घेतो त्याच पद्धतीनं जनसेवा पॅनल प्रचारामध्ये भरारी घेतली आहे आणि विजय नक्कीच आहे असं मला वाटतं.
सावंत साहेब, पठार भागातून सुद्धा जनसेवा पॅनलला खूप मोठा प्रतिसाद भेटत आहे, कारण ना आपण बऱ्याच या मीडियाच्या माध्यमातून पाहत असतो की अनेक पदाधिकारी आणि अ, या जनसेवाच्या प प्रचारार्थ फिरत आहे. काय सांगाल? पठार भागात सुद्धा मोठं मताधिक्य या ठिकाणी आहे.
पठार भागामध्ये सुद्धा बरेचसे सभासद आज त्या ठिकाणी आहेत आणि त्या अनुषंगाने अ, सभासदांचं सभासदांचं जे काम होतं आहे ते अवघ्या थोड्या दिवस वेळामध्ये आणि चांगल्या याच्यामध्ये जे संचालक मंडळ आहे ते त्यांचं काम करत आहेत. त्यामुळं पठार भागातही अ, या प जनसेवा पॅनलला भरघोस असं मतदान होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद साहेब.